शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी आकाशची वाट बघत बसलेली असते. तिच्या मनामध्ये खूपच जास्त राग असतो, तिची चिडचिड होत असते. तितक्यातच आकाशची गाडी येते आणि त्यानंतर आकाश आता गाडीतून उतरतो आणि समोर त्याला भूमी बसलेली दिसते. भूमी त्याची वाट पाहत आहे हे पाहून त्याला खूप बरं वाटत असतं आणि त्यानंतर तो तिच्याकडे बघून हसत असतो. तो म्हणतो की भूमी, काय झालं, तू मला इथे का बोलावलंस? त्याच वेळेला ती चिडलेली असते. आता तो म्हणतो की भूमी, बोलायचंच होतं तर मला सांगायचंच ना, मी तुला भेटायला आलो असतो. आणि ती म्हणते की हो, मी तुला भेटायला बोलवले. तो तिच्या बाजूला तिथे कट्ट्यावर बसायला जातो. तितक्यातच ती उठते आणि म्हणते की थांब, मला तुला काहीतरी द्यायचं होतं. तेव्हा तो म्हणतो की काय द्यायचं आहे? मग भूमी पैशाचा इन्व्हलप त्याच्या हातामध्ये देते आणि तो म्हणतो की हे काय आहे? ती विचारते की हे काय, तुला माहीत नाही आहे का की हे काय आहे ते? असं चिडूनच ती त्याला म्हणते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी, मला खरंच माहिती नाही आहे काय. आता तो इन्व्हलप उघडून बघतो तर त्यात पैसे असतात. ती म्हणते की हे पैसे घे तुझे तुला. ती म्हणते की मी दिलेले पैसे, मी कधी हे पैसे दिले आहेत? तेव्हा भूमी म्हणते की अच्छा, म्हणजे तूच पैसे पाठवलेस मला आणि मला म्हणतोयस की हे पैसे तू दिले नाहीस म्हणून. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की एक एक मिनिट भूमी, मला काहीच कळत नाही आहे, तू काय बोलतेस ते. भूमी म्हणते की ही जी तुझी नाटकं आहेत ना ती प्लीज माझ्यासमोर दाखवू नकोस. तू माझ्याकडे माझ्या नावाने पैसे पाठवलेस आणि त्या माणसाने मला देताना सांगितलं की आकाश सरांनी हे पैसे दिलेले आहेत आणि हे पैसे तू धर, मला नको आहे आणि या पैशांची गरज नाही. सकाळी दाखवलंस की आमचा किती आदर करतोस, आमच्याबद्दल तुला किती आत्मसन्मान आहे, पण तू आता ते सगळं धुळीस मिळवलंस. तेव्हा आकाश तिला म्हणतो की थांब भूमी, एक मिनिट, मला बोलायचं आहे. खरंच मी हे पैसे नाही दिलेत अगं, तुझा का विश्वास बसत नाही आहे? तेव्हा ती म्हणते की कसा विश्वास बसणार, मला अगोदरपासूनच तू कसा आहेस ते माहीत आहेस, पण तरी पण मी या लग्नाला होकार दिला ते फक्त माझ्या बहिणींच्या आनंदासाठी, याच्यासाठीच मी फक्त तयार झाले, पण तू ते सगळं धुळीस मिळवायला तयार झालास. आमच्या परिस्थितीला, गरिबीला तू नावं ठेवलीस, हिनवलंस आणि तू पैसे पाठवलेस, इतकंच केलंस ना तू. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मी हे सगळं नाही केलं आहे, प्लीज माझं ऐकून घे, मी तुला सांगायला तयार आहे. तेव्हा भूमी म्हणते की एक मिनिट, मला काहीही एक्सप्लेनेशन नको आहे, मला समजलं आता की तू आम्हाला तुच्छ समजतोस, आम्ही गरीब असलो तरी आम्हाला स्वतःचा आत्मसन्मान आहे. तुला काय वाटलं की मी माझ्या बहिणीचे लग्न स्वतःच्या हिमतीवर लावू देऊ शकत नाही? तर तू चुकला आहेस, तू खूप चुकला आहेस मला ओळखण्यामध्ये. मी आणि माझ्या बाबांच्या परिस्थितीला तू हिनवलेस. तुला वाटलं की ह्यांची एक गरीब परिस्थिती आहे म्हटल्यावरती तू कसाही वागवशील आणि आम्ही वागवायला तयार राहू, तर नाही, तसं अजिबात होणार नाही.
तुमच्या घरच्या श्रीमंतीला मी नाही भुलली आहे, तर फक्त माझ्या बहिणीच्या सुखासाठी मी हा सगळा निर्णय घेतला आहे. पण तुम्ही त्याचा जर चुकीचा अर्थ घ्यायला लागलात तर मग मी हे लग्न, हे संबंध जुळलेले तोडायलाही कमी करणार नाही, लक्षात ठेव. आकाश तिला वारंवार विनंती करत असतो की ऐकून घे, मात्र भूमी काहीही ऐकण्याच्या परिस्थितीतच नसते. तिची मनस्थिती बिघडलेली असते. ती म्हणते की हे सगळं वागून तू खूप चुकीचं केलेस, मला खूप दुःखात टाकलेस, या सगळ्यामुळे मी खूप त्रासात आहे आजपासून. आणि लक्षात ठेव, पुन्हा जर असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर मी विसरून जाईन की आपलं कुठलंही नातं आहे. असं म्हणून ती तिथून निघून जाते. आकाशला ती काहीच बोलू देत नाही. तेव्हा मग पुढे चालून येत असताना भानुशाली वकील येतात आणि म्हणतात की मॅडम गाडीत बसा. ती ऐकायला तयार नसते, पण ते म्हणतात की मला वाट नाही वळवायची, तुमच्याच दिशेने जातोय घराच्या, त्याच्यामुळे प्लीज बसा. आता ती गाडीत बसते. तो तिला विचारतो की हाऊज you, तुमची तब्येत कशी आहे? ती म्हणते की हो ठीक आहे. फॉलोअप घेताय ना व्यवस्थित? तर ती हो असं म्हणते. नंतर मग घरात लग्नकार्याची सुरुवात झालेली असते, घाईघाई असते. आजी म्हणते की हे बघ अरे राजा, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे बरं का, आणि घर आहे म्हटल्यावरती लग्न आहे, तर लग्नामध्ये जरी दुसरं लग्न असलं तरीही केळीची खांब, फुलं वगैरे सगळं, आपला जिना वगैरे सगळं काही छान सजलं पाहिजे, दरवाजा मेन दरवाजा सगळीकडे सजावट झाली पाहिजे. तेव्हा आता अभिजित म्हणतो की हो आजी ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तसंच होईल. रागिणी पण म्हणते की हो आई, तू जे म्हणतेस ना ते सगळं काही होईल, चिंता करू नकोस. आणि सगळेजण आता खुश असतात. आजी आणि बाकीचे सगळे लग्नाच्या गप्पा मारत असताना तिथे आकाश येतो आणि आकाश आल्याबरोबर सगळेजण खुश होतात. आकाश म्हणतो की भूमीकडे तिकडे पैसे कोणी पाठवले? त्याच वेळेला आता अभिजित हा मान खाली घालून असतो. राजा काका येऊन म्हणतो की अरे काय झालं काय, तू इतका का चिडलायस रे आकाश? तेव्हा आजी पण येऊन म्हणते की आकाश बाळा शांत हो, चिडू नकोस, काय झालंय ते सांग. तेव्हा आकाश म्हणतो की भूमीकडे कोणीतरी पैसे पाठवलेत आणि सांगितलंय की आकाशने हे पैसे पाठवलेत म्हणून, हे सगळं कोणी केलंय? तेव्हा मग आता राजा म्हणतो की खरंच मला नाही माहिती हे सगळं कोणी केलंय ते. तेव्हा तो म्हणतो की या एका कृत्यामुळे भूमीचा माझ्याबद्दल किती मोठा गैरसमज झालाय. आत्ता कुठे दुपारी तिच्या मनात माझ्याविषयी जरा काहीतरी गुडविल निर्माण होत होतं, पण ते परत पुसलं गेले आणि तिच्या नजरेत माझ्यासाठी तिरस्कार निर्माण झालाय. हे सगळं कोणी केलंय याची कल्पना थोडीफार येते मला. आणि तो आता अभिजितकडे जातो आणि विचारतो की अभिजित मला सांग, हे सगळं तूच केलंयस ना? आणि त्याच वेळेला मग आता तिथे रागिनी रडायला लागते आणि म्हणते की आकाश प्लीज शांत हो, मी केले हे सगळं. तर आता मध्येच तो गाडी थांबवतो आणि म्हणतो की समोर बघा काय आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय, जिलेबीची गाडी आहे. तेव्हा मग आता तो म्हणायला लागतो की मी जिलेबी घेऊन येतो.
त्यानंतर ती म्हणते की नाही, मला नको आहे, ॲक्च्युली ना उशीर होतोय, आपण निघूया का, घरी सगळेजण वाट बघत असतील. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही मला म्हणाला होतात हॉस्पिटलमध्ये की माझे तुमच्यावर उपकार आहेत, तर मग असेच उपकार मानत असाल तर मग माझ्यासाठी जिलेबी खाल, नाहीतर मी समजेन की तुम्ही तो दिलेला शब्द पाळणार नाही आहात कधीच. तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे आणा. मग तो जिलेबी आणण्यासाठी म्हणून बाहेर येतो आणि पाव किलो जिलेबी घेऊन तिच्या समोर येतो. त्यानंतर मग भूमीला तो जिलेबी खायला देतो आणि ती खाते देखील. तेव्हा तिला विचारतो की नक्कीच काहीतरी आहे जे तुमच्या मनात चालतंय, या जिलेबीच्या निमित्ताने आपल्यात मैत्री झाली तर तेवढं तरी तुम्ही सांगू शकता. मग आता ती काहीच बोलत नसते. तो म्हणतो की निदान मी तरी समजतोय हा की आपल्यात मैत्री निर्माण झाली आहे, मग तुम्ही सांगताय की नाही हे तुमच्यावर आहे. भूमी तिथल्या तिथे शांत बसून असते आणि एकटक विचार करते. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की आकाश बाळा, मी पाठवले होते भूमीला पैसे. तेव्हा मग आता इथे अभिजितला धक्काच बसतो की आईने कबुली कशी काय दिली. मग आता आकाश का केलंस असं आत्तू तू, अगं हे सगळं किती चुकीचं केलंस तू, तुला कळतंय का? भूमी आत्ता कुठे माझ्यावर जरा विश्वास ठेवू लागली होती, पण या सगळ्या कृत्यामुळे आता पुन्हा तिच्या नजरेतून मी किती उतरलोय तुला माहिती आहे का? खूप चुकीचं केलंस तू हे. आणि निदान हे सगळं करण्याच्या अगोदर मला विचारायचंच तरी की याचा परिणाम काय होईल. खरंच खूप चुकलेस तू आत्तू. आणि या सगळ्यामुळे आता भूमीच्या मनातला तिरस्कार मी कसा पुसू मला कळत नाहीये. तिला मी खूप चांगलं ओळखतो अगं, म्हणूनच ती कशामुळे काय वागेल हे मला चांगलंच माहिती आहे. आता पुन्हा तिच्या नजरेतून मी खाली पडलोय ते मी सगळं पुन्हा कसं रिपेअर करू मला नाही कळत. तेव्हा आत्या रडत रडत म्हणते की मला माफ कर आकाश, मी खरंच हे सगळं तुझ्यासाठी केलं आणि तुझं नाव पुढे केलं, कारण का मला वाटलं की जर मी तुझं नाव घेतलं तर तिच्या मनात तुझ्याविषयी जरा तरी काहीतरी आपुलकी निर्माण होईल, ती तुझ्याबद्दल चांगला विचार करेल, म्हणून मी हे सगळं केलं रे बाळा, मला माफ कर. ती स्वतःच्या कानाखाली वाजून घ्यायला सुरुवात करते. तेव्हा आकाश म्हणतो की प्लीज आतू असं काही करू नकोस, मी तुझ्यावर खरंच नाही चिडलोय, मला कळलंय की तुझं हे सगळं करण्यामागचा हेतू हा चांगलाच होता, पण मात्र भूमीने ते सगळं चुकीच्या अर्थाने घेतलंय ना. तिला वाटलं असेल की मी तिला पैशांचा मास दाखवतोय किंवा मला पैशांची गुर्मी असणारा मुलगा मी आहे असा गैरसमज तिचा आता झालाय. तेव्हा मग आता ती म्हणते आकाश बाळा, हवं तर मी सगळं नीट करते, मी आत्ता भूमीकडे जाऊन तिला सांगते की हे पैसे मी पाठवले होते, याच्यात तुझा काहीच हात नाही आणि तू काहीच केलं नाहीस. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, आता काही करू नकोस आत्तू. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की गुरुजी म्हणतात चला आता तुम्ही त्यांच्यासाठी वरमाला आणा आणि वरांसाठी देखील वधूसाठी देखील हार आणा. आणि त्यानंतर भूमी ही हार आणायला जाते तेव्हा पौर्णिमाने मुद्दामच कांड करून ठेवलेला असतो. तिने त्या फुलांच्या टोपलीखाली आकाश भूमीची लग्नपत्रिका ठेवलेली असते आणि आकाशला ते बघितल्यावर आठवतं की भूमीच्या समोर जर ते सत्य अचानकपणे आलं तर तिच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो, तिला ताण येऊन तिला त्रास होऊ शकतो. म्हणूनच मग आता पौर्णिमा ही सगळी मजा घेत असताना आकाश धावत जातो आणि त्यातली टोपलीतली पत्रिका लपवतो. मग त्याला समोरून भूमी विचारते की तू काय लपवतोयस? आता भूमीसमोर आकाश ती लग्नपत्रिका कशी आणणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.